आता आपण ऐकणार आहात सुहास शिरवळकर लिखित कादंबरी Astitva. वाचक Anupama Takmoge, Mangesh Satpute.
प्रकरण एक. मी नोकरी सोडली माना. शंभूकडे मानिनीचं लक्ष होतं. तिने त्याचं वाक्यही ऐकलं होतं, पण ते इतकं अनपेक्षित आणि अचानक होतं की त्याचा अर्थबोध होणंच शक्य नव्हतं. आ? अत्यंत मनापासून गोंधळून जात तिने प्रश्नार्थक अंकार टाकत त्याच्याकडे पाहिलं. शंभूला वाटलं आपण दबक्या आवाजात बोलल्याने तिला ते नीटसं ऐकू आलेलं नाहीये, म्हणून तिच्या आणखी जवळ येत तो दबक्याच पण स्पष्ट आवाजात म्हणाला, नोकरी सोडली. सोडली? बधीर होत तिने पुन्हा तेच विचारलं. सोडली, लाथ मारली लाथ. सांगताना त्याचा चेहरा लग्नाच्या वेळी उजळला होता तसा उजळला. डोळ्यांमध्ये स्वाभिमानी वगैरे चमक डोकावली. कोणी? आणखीनच मूढ बनत तिने विचारलं. कोणी काय, मी मी लाथ मारली नोकरीवर. का? रात्री सांगतो सगळं. असं म्हणून त्याने स्वतःची तात्पुरती सुटका करून घेतली. तो कपडे बदलायला निघूनही गेला. ती मात्र अडकून पडली. त्याने नोकरी मिळवणं, ती करणं आणि सोडून देणं या भोवतीच तिचे विचार अडकून पडले. आणखी वेगळा विचार ती तरी काय करणार? नोकरी सोडू का असं शंभू विचारत असता तर तिला विचार करता आला असता. त्याने कोणत्याही परिस्थितीत असलेली कायमची नोकरी का सोडू नये याबद्दलची ठाम कारणं मांडता आली असती. पण तो नोकरी सोडूनच आला होता. म्हणजे हा विचार त्याच्या मनात आधी काही दिवस तरी घोळत असणार. पण त्याने या विचारांचा थांगपत्ताही मानिनीला लागू दिला नव्हता. इतका मोठा निर्णय आतताईपणे घेताना त्याला तिला, त्याच्या सख्ख्या एकमेव पत्नीला विश्वासात घ्यावंसं वाटलं नव्हतं. आता ती काय करणार आणि काय सांगणार? छिन्नपणे चहाचा आधण ठेवून ती त्याची वाट पाहत राहिली. तो चहासाठी स्वयंपाकघरात येताच तिने विचारलं, सरांना माहितीये? तिच्याकडे एकटक पाहत त्याने नकारार्थी मान डोलावली. कुठे गेलाय भाऊ? आले नाहीत. शाळांच्या मुख्याध्यापकांची कसलीशी मीटिंग आहे. आणि वहिनी?
त्या सीमाबरोबर नवाथ्यांकडे गेल्यात बोलणी करायला. शंभू मानिनीकडे पाहून गूढ हसला. मानेनं ते सगळं प्रकरण झिडकारून टाकत म्हणाला, मी भाऊला आधीच म्हटलं होतं, सीमाची लक्षणं काही ठीक नाही दिसत. मुलींनी इतका आहारी जाऊ नये. आता त्या नवाथ्यांनी चक्क नाही म्हटलं म्हणजे सारासार विवेकच नाही. त्याच्या या विधानाने खरं तर मानिनीला रागच यायला हवा होता. अरे, इथे नोकऱ्या मिळण्याची कोण मारामार, त्यातून तू तिसऱ्या प्रयत्नाला एस एस सी पास, सरांच्या ओळखीने कशीबशी मिळालेली सरकारी नोकरी तू क्षणार्धात सडक्या पालेभाजीसारखी लाथाडून टाकतोस आणि सारासार विवेकाच्या कसल्या गोष्टी करतोस. पण तिला राग आला नाही, त्याची दया आली. आपला वकूबच ज्या माणसाला कळलेला नाही त्याच्यावर काय रागवायचं. शंभू बशी तोंडाला लावून फुरड फुरड करत चहा पीत राहिला. एकटक त्याच्याकडे पाहताना तिचे डोळे भरून आले, कंठ दाटून आला. उमायाने रडणं बाहेर फुटून काहीतरी बोलणं अशक्य होण्यापूर्वीच तिने विचारून टाकलं, तुम्ही असं का केलं? शंभू आणि मानिनी राहत होते ते घर कोणत्याही प्रकारे त्यांच्या मालकीचं नव्हतं. ते तसं असण्याची अपेक्षाही नव्हती. पण ते भाड्याचंही नसावं याचं मानिनीला नेहमी वैषम्य वाटे. सरांनी आपल्या शिकवण्यांच्या पै पैतून ते जुनं घर विकत घेतलं होतं. त्याच घरात शंभू लहानाचा मोठा झाला होता आणि आता त्यानं तिथेच आपला संसार थाटला होता. अर्थातच सरांनी आणि वहिनीनंच त्याला शंभर टक्के मदत केली होती. हे घर वडिलोपार्जित सामायिक मालकीचं देखील नाही.
Sample complete. Ready to continue?